shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर shivamuth म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी shivamuth आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी shivamuth आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला shivamuth आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला shivamuth आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथी सुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या योग निद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, वेदना आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास हा होणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला shivamuth सुद्धा अर्पण करायची आहे. आणि श्रावणातील दुसऱ्या सोमवारी shivamuth आहे तीळ. तर आपल्याला मुठीमध्ये तीळ घ्यायचे आहेत आणि आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही shivamuth अर्पण करायची. shivamuth अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी shivamuth ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण दररोज देवांची पूजाही करत असतो. तसेच उंबरठ्याला लक्ष्मी मातेचे स्थान देखील मानलं जातं आणि उंबरठ्याची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते.
तसेच सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. उंबरठा घराच्या पवित्रतेचे प्रतीक आहे. त्याची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः सांगितलं आहे की दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये सात वेळा माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि अशी ही उंबरठ्याची पूजा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि या काही विशेष तिथी असतात, त्या तिथींना जर आपण आपल्या उंबरठ्याची पूजा केली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेच करू शकतात किंवा देवपूजा करायच्या अगोदर सुद्धा हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकतात. याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडून घ्यायचं. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला या सर्व जागा ज्या आहेत स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आवर्जून उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायाकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि एक बेलपत्र टाकायचं आणि असा हा कळश जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. बाहेरनं जेव्हा तुम्ही आतमध्ये मध्ये येतात तेव्हा तुमची जी उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा कळश जो आहे तो ठेवायचा. पण कळश डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा कळश जो आहे तो ठेवायचा आहे. आता या तांब्याच्या कळशावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटवर आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून ठेवायचा. तर हा दिवा आपल्याला मातीच्या पंतीपासून तयार करायचा आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल टाकतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि जो आपण तांब्याचा कळश ठेवला त्यावर जी प्लेट ठेवली त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा. या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपण उंबरठ्यावर जे हळदीचं लेपन केले त्यावर आपल्याला एक स्वास्तिक सुद्धा काढायचं. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाका आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या कुंकवापासून आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. आणि असं हे स्वास्तिक आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. आता या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे.
आता हा जो तांब्याच्या कळशामध्ये जो आपण पाणी ठेवलेला तो संपूर्ण दिवसभर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळायच्या पंचेचाळीस मिनिटं अगोदरची आणि पंचेचाळीस मिनिटानंतरची जी वेळ असते त्याला प्रदोष काळ म्हणतात. प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आहे. आपल्याला जे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपण जो कळश ठेवला होता पाण्याने भरलेला तो तिकडनं उचलायचा. त्याचबरोबर जो दिवा आपण प्रज्वलित केलेला त्यामध्ये पुन्हा आपल्याला तेल किंवा तूप टाकायचं आणि तो दिवासुद्धा घेऊन जायचा आपल्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या झाडाजवळ. बेलाच्या झाडाजवळ सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा. तसे जे जल आपण घेऊन गेलेत ते एक धारेने श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत बेलाच्या झाडाला अर्पण करून घ्यायचं आहे. बेलाच्या झाडाला साक्षात महादेवांचं स्वरूप म्हटलं जातं. बेलाच्या झाडाखाली साक्षात माता लक्ष्मीचा सुद्धा निवास असतो आणि असं हे जल आणि दिवा बेलाच्या झाडाजवळ लावल्यामुळे महादेवांसोबत आपल्यावर माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. आता तुमच्या इथे बेलाचं झाड नसेल तर मग काय करायचं, मग तुम्ही हे हा जो दिवा तसेच हे जे जल आहे ते शमीच्या झाडाला सुद्धा अर्पण करू शकतात. पण आता तुमच्या इथे बेलाचं पण झाड नाही, शमीचं पण झाड नाही, मग आपल्याला काय करायचं, मग आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला हे जल जे आहे ते अर्पण करून घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो श्रावणातील प्रत्येक सोमवारी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.